नमस्कार, जय जिनेंद्र. मी निलेश नवलाखा. आपल्याला माहीतच आहे की मी चित्रपट निर्माता आहे, ॲक्टिव्हिस्ट आहे आणि बांधकाम व्यावसायिक सुद्धा आहे. मी आज आपल्याबरोबर बोलतो आहे तो जैन हॉस्टेल या विषयावर आणि खास करून त्याच्यात पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचं नाव आल्यामुळे मी तुमच्याबरोबर हा संवाद साधतो आहे. त्याचं कारण असं आहे की मी स्वतः मुरलीधर मोहोळ यांच्या कृत्याचा एक विक्टीम आहे. दोन हजार वीस साली पुण्याचे महापौर असताना माझं कायदेशीर बांधकाम मुरलीधर मोहोळ यांनी दबाव टाकून बंद पाडला. आज दोन हजार पंचवीस आहे तरी सुद्धा माझं ते बांधकाम बंद पडलेलं आहे. त्यांच्यामुळे मला अतोनात नुकसान झाले आहे. पण मला असं वाटलं की हा एक अपवाद असेल, निलेश नवलाखा किंवा एका जैन व्यावसायिकाला त्रास देणे हा अपवाद असेल असे मला वाटत होते. पण जेव्हा हे जैन हॉस्टेलचा विषय रवींद्र धंगेकरांनी मांडला आणि उचलून धरला, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मुरलीधर मोहोळ हे कदाचित हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत की काय. कारण जैन हॉस्टेलमध्ये जमिनीचा व्यवहार केला तो एक भाग आहे, परंतु सर्वात जास्ती लज्जास्पद गोष्ट ही आहे की तिथे असलेले जैन मंदिर हे सुद्धा गहाण ठेवलं त्यांनी व्यवसायासाठी. असा निर्लज्जपणाचा कळस या आधी कुठल्याही राज्यकर्त्यांनी केला नव्हता, कुठल्याही खासदारांनी केला नव्हता. त्यामुळे मला असं वाटलं की यावर मी पण माझं मत व्यक्त करावं. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते अतिशय योग्य, कायदेशीर, बरोबर आहेत. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना उत्तर देताना श्रीनाथ भीमाले यांनी अतिशय खालच्या खालच्या पातळीत जाऊन त्यांच्यावर जी काही भाषेचा वापर केला तो अतिशय चुकीचा व निषेधार्ह आहे. आपल्याला माहितीच आहे जे श्रीनाथ भीमाले आहेत त्यांनी काय काय प्रताप सॅलिसबरी पार्कमध्ये केले आहे, किती जैनांना त्रास तिथं दिला आहे, किती त्यांचे शेकडो तक्रारी तुम्हाला ऐकायला मिळतात तिथे. परंतु ते भाजपचे नेते आहेत. मुरलीधर मोहोळ सुद्धा हे भाजपचे नेते आहेत. आज कोणीही त्यांना काहीही बोललं की ते देशद्रोही होतात, त्यांच्यावर आरोप लावले जातात, त्यांना त्रास दिला जातो, लोक बोलत. पण मला असं वाटलं या प्रकरणात मी बोललं पाहिजे. जे काही मुद्दे रवींद्र धंगेकरांनी मांडलेले आहेत माझे त्याला समर्थन आहे आणि जे काही गोष्टी या भाजपच्या नेत्यांनी इथं चालू आहे त्या भाजपला जैन समाजाने भरभरून मतदान केलं आहे. हिमालय जिथे राहतात, सॅलिसबरी पार्क असो किंवा पर्वती असो किंवा पुणे असो, पर्वतीमध्ये एक लाख जैन लोक राहतात आणि भरभरून मते ह्यांना देतात. मला असं वाटतं की भाजपचे काही नेते कृतघ्न झालेले आहेत आणि त्यांनी जैन समाजाच्याच पाठीत खंजीर खुपसला आहे आणि ह्याचा धडा त्यांना शिकवावाच लागेल. माझे समर्थन रवी धंगेकरांना आहे आणि मी मुरली मोहोळ असो, भीमाले असो, यांचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही एल एल पीच्या राजीनामा देऊन मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, मी कागदही दाखवतो आपल्याला, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आणि दुसरं जे आहे दोन्ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी ह्या दोन्ही एल एल पीमधनं बाहेर पडलो. त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो. आपण सगळे तारीख पाहू शकता, इथे तारीख दिलेली आहे. या दोन्ही एल एल पीमधनं मी बाहेर पडलो नोव्हेंबर दोन हजार चोवीस, बरोबर. आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमवारी पाहिली की हा व्यवहार कसा झाला, तर सोळा बारा म्हणजे सोळा डिसेंबर बघा, म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार, एकही प्रोजेक्ट गोखलेंबरोबर झालेला नाही. आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा, काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं. लपवलंय का? नाही लपवलं, सांगतोय, क्लिअर सांगतोय. दुसरं, जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी सोळा डिसेंबरला त्यांची जी काय मीटिंग झाली त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकाला द्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी वीस डिसेंबरला पुण्यातील Prabhat, Financial Express, Pudhari, Business Standard Mumbai आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली. कधी केली? वीस बारा दोन हजार चोवीसला. आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्ट बरोबर जे सेलडीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली आठ दहा दोन हजार पंचवीसला. आता मला सांगा, आठ दहा दोन हजार पंचवीसला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला, म्हणजे अकरा महिन्यापूर्वी, ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी अकरा महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला? मी तुम्हाला सांगतो, पुण्यातल्या माझ्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे. तुम्ही हे सगळं बघा, पुण्यातल्या एकाही जैन बांधवांनी आरोप केलेला नाही.